आजची वात्रटिका आहे पोकळ आव. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 27 मे 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. जसे मुलाला विकले जाते तसे मुलीलाही विकले जाते, तेवढ्या पुरती बोंबाबोंब करीत हुंड्याला ठोक ठोक ठोकले जाते. तेवढ्या पुरती बोंबाबोंब करीत हुंड्याला ठोक ठोक ठोकले जाते. हुंडा प्रतिबंधक कायदाही कुणाचेच वाकडे करीत नाही. हुंडा प्रतिबंधक कायदाही कुणाचेच वाकडे करीत नाही. सर्वांची संमती असली की एक घाव दोन तुकडे करीत नाही. सर्वांची संमती असली की एक घाव दोन तुकडे करीत नाही. जेवढी प्रतिष्ठा तेवढा भाव आहे. हुंड्याला आता नवे नवे नाव आहे. हुंड्याचे उदात्तीकरण करूनही पुन्हा लढाईचा पोकळ आव आहे. हुंड्याचे उदात्तीकरण करूनही पुन्हा लढाईचा पोकळ आव आहे. पुन्हा लढाईचा पोकळ आव आहे.
सूर्यकांती.